जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण हे श्री गणेश मोटर्सच्या ऑफिसवर. मागचे काही व्हिडिओ पाहिले असेल ते होते त्यांच्या गोडाऊनचे. आता आपण त्यांच्या ऑफिसवर. त्यांचं ऑफिस बघू शकता, या बिल्डिंगमध्ये हाय ऑफिस. पण ऊन आता असलं कडक झालंय ना मित्रांनो, दुपारचे दोन अडीच वाजले असेल. एवढ्या कडक उन्हामध्ये मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय, त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की लाईक करा. चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. अख्ख्या महाराष्ट्रभर आपण लोन करून देतोय श्री गणेश मोटर्स नव्वद पंच्याण्णव टक्के. त्याचबरोबर मित्रांनो सगळ्या गाड्यांचे पेपर डॉक्युमेंट क्लिअरच असतात बघा. इन्शुरन्स, पासिंग, टॅक्स सगळे सगळे तसले क्लिअरच असते. गाडी घेतली की झंझट नाही डोक्याला. श्री गणेश मोटर्सचे रिव्ह्यू पण चांगले आहेत, बऱ्याच वर्षापासून ते ह्यामध्ये आहेत बिझनेसमध्ये. हजारो गाड्या विकल्यात आतापर्यंत, त्यामुळे चांगला अनुभव आहे. चांगल्या ठिकाणाहून तुम्ही गाडी घ्याल मित्रांनो. बाकी चला आपण जे वन बाय वन कव्हर करतो मी तुम्हाला गाड्या. आपण सुरुवात इथं बजेट गाडीपासून करू. टाटाची एस ए मेगा. आता तुम्ही फटाकडे ऐकताय मित्रांनो, इथं फटाकडे का वाजते ते? कारण की आपले जे मराठा बांधव होते तर त्यांना जे ते आरक्षण दिलेलं आहे सरकारने, म्हणजे एक प्रकारे देणार म्हणून असं घोषित केलेलं आहे, त्यामुळं त्याचा आनंद म्हणून फटाके वाजते ते. एम एच चौदाचं पासिंग आहे, एम एच चौदा पिंपरी चिंचवडची गाडी, टाटा एस मेगा एक्सेल, एकदम बजेटमध्ये गाडी. आता मी तुम्हाला एका गाडीचं कॅबिन दाखवतो. एका गाडीचं दाखवलं म्हणजे बाकीच्या गाड्यांचं दाखवायचं काही. मी तुम्हाला कसं ऊन असल्यामुळे पटापटा डिटेल काय ते सांगेल आणि मी पण मोकळा होईल. अशा प्रकारे कॅबिन आहे मित्रांनो. फक्त ज्या लेटेस्ट गाड्या आहेत ना त्यामध्ये थोडाफार बदल आहे कॅबिनमध्ये, बस एवढंच. बाकी मेगा एक्सेल आहे, एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवडची गाडी, दोन हजार सोळाचं मॉडेल राहील. दोन लाख नव्वद हजार रुपयात गाडी द्यायची आपल्याला. दोन लाखापर्यंत लोन पण करू देऊ, दोन सव्वा दोन लाखापर्यंत लोन पण होईल गाडीवर. तर ही डिटेल आहे मित्रांनो गाडीची. गाडी आवडली असेल तुम्हाला, ज्यांचं बजेट कमी आहे, दोन अडीच लाखापर्यंत बजेट आहे, कमर्शियल गाडी घ्यायची त्यांच्यासाठी चांगली गाडी आहे मित्रांनो. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. टाटाची एस आहे मित्रांनो, S T model, M H चौदाचं passing राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवडची गाडी आहे. बघून घ्या, बॉडी अशी ओपन राहील, ताडपत्री कव्हर केली, चार टायर चांगले बटन टायर राहतील, बिस्किट कलर आहे गाडीचा. दोन हजार सोळाचं मॉडेल आहे, तीन लाख दहा हजार रुपयात गाडी द्यायची आपल्याला. दोन सव्वा दोन लाखापर्यंत हिच्यावर पण लोन करून देऊ गाडीवर. एकदम लेटेस्ट गाडी बघा तुम्ही, मी सुप्रो गाडी महिंद्राची. आणि नंबर पण असला गोल्डन नंबर आहे ना, नंबर बघून घ्या एकदा, एम एच बारा टी व्ही झिरो झिरो एकाहत्तर, एकदम गोल्डन नंबर आहे. कारला असतोय असला नंबर, तसला कमर्शियल गाडीला घेतलाय, त्यामुळे मस्त गाडी आहे. आणि स्टॉक कंडिशनमध्ये गाडी, बॉडी तुम्ही तुमच्या मनानुसार बनवा, ओपन बनवा, क्लोज बनवा, पाहिजे तशी बनवा. आतून कंडिशन बी चांगली, कारण नवीनच गाडी, इथं दोन जण तिथं ड्रायव्हर एक, तीन जण आरामशीर बसू शकतात. म्युझिक सिस्टम वगैरे, गाणे बिणे ऐकू शकता मस्तपैकी.
बाकीची डिटेल सांगायची झाली तर दोन हजार एकवीसच्या डिसेंबर महिन्यातली गाडी, थोडक्यात दोन हजार बावीसच पकडा. किंमत पाहिली तर चार लाख ऐंशी हजार रुपये आपण कोट करतोय. साडेतीन चार लाखापर्यंत लोन पण करून देऊ आरामात गाडीवर. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही जे ते श्री गणेश मोटर्सला भेट द्या. आता टाटा एस तीन चार झाल्या, मी तुम्हाला एक पिकअप दाखवतो. तर हा पिकअप पाहून घ्या. पॅक बॉडीमधला पिकअप आहे, म्हणजे ज्यांचं काय की कमर्शियल म्हणजे काय म्हणतात त्याला, किराण्याचं वगैरे दुकान, सामान वगैरे जे मौल्यवान सामान असतं किंवा कुरिअरला वगैरे पण तुम्ही गाडी लावू शकता. कुरिअर कंपनी असते ना, तर तिथं पण अशा फुल पॅक बॉडीवाले जे ते गाड्या लागत असतात त्यांना. तर एम एच बेचाळीस आहे, बारामतीची गाडी असणार आहे. कंडिशन एक नंबर आहे. मॉडेल जर पाहिलं तर मित्रांनो मॅक्सी ट्रक प्लस मॉडेल आहे. आपण मिनी पिकअप म्हणतो हिला. फुल पॅक बॉडी आहे मित्रांनो, मस्त अशी कंडिशन आहे. चारी टायर्स पण चांगले बटन टायर असतील, अशा कंडिशनमध्ये टायर आहेत. बाकी मित्रांनो दोन हजार वीसचं मॉडेल आहे. सहा लाख ऐंशी हजार रुपये आपण किंमत कोट करतोय. साडेपाच लाखापर्यंत, साडेपाच ते सहा लाखापर्यंत लोन पण होईल गाडीवर. पिकअप कंडिशन एक नंबर आहे. मी तुम्हाला आतून नाही दाखवली ना, आतून पण दाखवतो तुम्हाला. आतून पण बघू शकता. इथं सीट वगैरे, एक म्युझिक सिस्टम पण आहे गाणे वगैरे ऐकण्यासाठी. म्युझिक सिस्टम म्हणजे एक साधा टेप आहे, बाकी काही एवढं भारी म्युझिक सिस्टम नसते. अशा प्रकारे बॉडी आहे, full pack body. M H बेचाळीस म्हणजे बारामतीची गाडी राहील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सला भेट द्या. गोल्ड बघू शकता. श्री गणेश मोटर्सवर तुम्हाला टाटा एस गाड्या भरपूर भेटतील. एम एच चौदाचं पासिंग राहील. एम एच चौदा पिंपरी चिंचवडची गाडी. पटापटा डिटेल काय ती सांगतो. ओपन बॉडी राहील, बघून घ्या तुम्ही. बॉडी अशी मस्तपैकी बनवलेली. दोन हजार एकोणीसची गाडी आहे. चार लाख दहा हजार रुपये द्यायची फुल अँड फायनल. गाडी आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर या. कंडिशन एक नंबर आहे गाडीची. चार लाख दहा हजार रुपये. टाटाची एस आहे, S T model, M H बाराचं passing राहील. एम एच बारा पुण्याची गाडी. पाळणा बिळणा आहे मस्तपैकी. पुढं बॉडी अशी ओपन आहे. चार टायर बटन टायर राहतील. बाकी मी बाकी मित्रांनो हिची डिटेल सांगायची झाली तर ही पण दोन हजार एकोणीसची गाडी. हिचे पण चार लाख दहा हजार रुपये आपण कोट केलेली आहे. आता टर्बो डिझेल आहे. कॅरी बघा, कॅरी सुझुकीची कॅरी. गावाकडे ग्रामीण भागात C N G B N G available नसते, त्यामुळे टर्बो गाडी पाहिजे असते त्यांना, त्यामुळे डिमांड लय आहे ह्या गाडीला मित्रांनो. त्यामुळे गाडी भेटत नाही लवकर सहसा, त्यामुळे गाडी आहे स्टॉकमध्ये, तर लवकरात लवकर या. एम एच चौदाचं पासिंग राहील. पिंपरी चिंचवडची गाडी आहे. चारी टायर बटन टायर राहतील. ओपन बॉडी मित्रांनो. अशा प्रकारे कॅबिन बी पाहून घ्या. सीट तर एक नंबर आहे मित्रांनो. कारमध्ये कशी सीट असतात तसं सीट बसवलेलं आहे लेदरचं. मस्त आहे गाडी, डिझेल गाडी आहे. चला पैसे काय ते सांगतो.
दोन हजार एकोणीसची गाडी मित्रांनो, फुल अँड फायनल चार लाख दहा हजार रुपयात आपल्याला गाडी द्यायची आहे. बाकी
ही टर्बो कशी वाटते?
बाकी मित्रांनो तीन साडेतीन लाखापर्यंत आपण लोन पण जे ते करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर दिसतो स्क्रीनवर, त्यावर जे तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता.
आपण बनवू, आपण करू.
पुढची गाडी पाहून घ्या, महिंद्राची सुप्रो आहे मित्रांनो. एम एच बाराचं पासिंग आहे, एम एच बारा पुण्याची जी गाडी असणार आहे. कंडिशन एक नंबर आहे. आपण एक सुप्रो कव्हर केली होती मित्रांनो, ती नवीनच होती, लेटेस्ट. बाकीची पाहू शकता बॉडी वगैरे अशी वरती पाळणं आहे, ओपन बॉडी आहे मित्रांनो. एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील. तिथे डायरेक्ट डिटेल गाडी सांगतो. दोन हजार एकवीसची गाडी आहे, चार लाख ऐंशी हजारात द्यायची, चार साडेचार लाखापर्यंत लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. पुढची शेवटची गाडी बघू शकता, टाटा एस गोल्ड आहे, एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवडची गाडी आहे. आणि बॉडीचं पाहिली तर अशी फुल पॅक बॉडी आहे. कंपनीला वगैरे गाडी जी तुम्ही लावू शकता मित्रांनो.
आपली गाडी
म्हणजे कसं कंपनीला, कुरिअर कंपनीला वगैरे त्यांना फुल पॅक बॉडीमध्ये गाडी पाहिजे असतात, तर तुम्ही जिथे लावू शकता गाडी. कंडिशन बी पाहून घ्या, आतून कॅबिनची एक नंबर आहे. सीटांचं अजून प्लास्टिक बी उतरलेलं नाही. बाकी जे डिटेल सांगायची झाली तर दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, चार लाख ऐंशी हजार रुपये हिचे पण आपण कोट करतोय. पिंपरी चिंचवडची गाडी, पी सी एम सीची गाडी आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. आजच्या वेळेस जेवढ्या पण गाड्या केल्यात कवर, सगळ्या गाड्या अवेलेबल आहेत. अख्ख्या महाराष्ट्रभरात लोन करून देऊ, सगळ्या गाड्यांचे पेपर क्लिअर राहतील. गाडी कुठली गाडी आवडली असेल नंबर स्क्रीनवर दिसतोय, किंवा पुण्यामध्ये राहिला असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता दिलेला आहे, त्यावर एकदा क्लिक करा, डायरेक्ट तुम्हाला इथं या बिल्डिंग समोर याल तुम्ही श्री गणेश मोटरच्या. बाकी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.